सध्या आपल्यासोबत मयुरेश प्रभुणे आहेत, या विषयातले अभ्यासक आहेत. मयुरेश, इथून पुढच्या काही क्षणांमध्ये खरं तर आता बरोबर तीन वाजलेले आहेत आणि आता कुठल्याही क्षणी शुभांशू यांचं स्वागत होऊ शकतं, ते दाखल होऊ शकतात. हे टायमिंग जे आहे या टायमिंग विषयी सांगा, हे अगदी कट टू कट टायमिंग मोजलं जातं की हे अंदाजे वेळ असते, कशा प्रकारे याचा अंदाज घेतला जातो या वेळेचा?
Thank you, and have a safe flight back.
timing अगदी कट टू कट असतं, कारण ह्या सगळ्या गोष्टींचं आधी मॉडेलिंग केलेलं असतं की किती वाजता या एंट्री करणार आहे आणि पृथ्वीच्या नेमके कुठल्या भागामधून येणार आहे, इंजिन जळल्यापासून वातावरणाचा विरोध किती होऊ शकतो, हे सगळं आपण बघितलं तर अगदी आता हार्डली पुढच्या काही सेकंदांमध्ये शुभांशु शुक्ला यांच्यासह इतर तीन अंतराळवीर आता पृथ्वीवर दाखल होत आहेत.
हो,
कारण त्याच्या अल्टिट्यूड आता आपण बघतोय तर अर्धा किलोमीटर फक्त उरलेली आहे, मेन पॅराशूट्स ओपन झालेले आहेत आणि लवकरच ते दाखल होतील. म्हणजे यातले जे काही महत्वाचे अवघड टप्पे होते ना, हे सगळे पार पडलेले आहेत.
बरं,
आता फक्त जाहीर व्हायचं बाकी आहे की यांचं पुनरागमन झालेलं आहे.
खरं आहे. लीना बोकील सुद्धा आपल्या सोबत आहेत. लीनाजी, ज्या प्रकारचे हे व्हिज्युअल्स दिसत आहेत आणि त्याच्यातून हा अंदाज घेतला जातोय, मात्र अनेकांना यातली तांत्रिकता कळणार नाही की हे नेमकं काय आहे, याच्यातून कुठपर्यंत त्यांचं आगमन झालेलं आहे, तर कशा प्रकारे हे सगळं मॉनिटर केलं जातं?
एकतर ऑर्बिटल स्पीड इतका होता, म्हणजे पृथ्वीच्या भोवती एक फिरून मग री एंट्री म्हणतात ज्याला, म्हणजे वातावरण आपलं आहे, ॲटमॉस्फिअरमध्ये री एंट्री करताना अतिशय वेगाने येत असतं यान, म्हणजे हे स्पेसक्राफ्ट ड्रॅगन कॅप्स्यूल.
बरं,
आणि मग तापमान पण खूप वाढलेलं असतं, कारण फ्रिक्शनमुळे आणि ऑक्सिजन आहे आपलं वातावरण जे आहे इथे ऑक्सिजन असल्यामुळे फर्नेसचं टेम्परेचर म्हणजे सिक्स्टीन हंड्रेड डिग्री सेंटीग्रेड वगैरे, आणि मग तो वेग कमी कमी करत त्याचा एक थ्रस्टर सुरू होतो, म्हणजे एअर ब्रेकिंगसाठी डिसलरेशन. आणि मग अठरा हजार फीट असताना, उंचीवर असताना दोन पॅराशूट ओपन होतात आणि मग त्यामुळे त्याला सपोर्ट मिळतो.
अच्छा.
आणि अजून ते यान जे आधी स्ट्रेट नव्हतं, म्हणजे व्हर्टिकल नव्हतं, त्याचे त्याची पोझिशन बदलून या दोन तीन मॅन्युव्हर्स ज्या होतात हे सगळं पायलटच्या हातात असतं. आणि या मिशनचे पायलट आहेत शुभांशु शुक्ला हिमसेल्फ. तर हे सगळं व्यवस्थित त्या त्या वेळेला घडलं पाहिजे. So it has to go with the timeline आणि याची आधी प्रॅक्टिस सगळी झालेलीच असते. आणि मग अठरा हजार फीट नंतर दोन पॅराशूट आधी ओपन झाल्यानंतर खाली आल्यानंतर चार अजून मोठे पॅराशूट्स ओपन होतात आणि त्याला अजून त्याचा वेग कमी केला जातो, म्हणजे डिसेलरेशन म्हणतात, आणि मग फायनल डिसेंट. आणि मग दोन किलोमीटर वगैरे उंचीवर आल्यानंतर एक